साठी 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनासाठी छोटी भाषणे आपण पाहिली. आज आपण थोडंसं मोठं भाषण पाहूया. विकासपथावर चालतो भारत, प्रत्येक दिशेने होते प्रगती, तरीही डोळ्यात राहते काही स्वप्नांची अपूर्णता. या देशाची सेवा करण्यासाठी देऊया आपले योगदान, हाच खरा संदेश स्वातंत्र्याचा. आज 15 ऑगस्ट, भारताचा स्वातंत्र्य दिन. हा दिवस प्रत्येक भारतीयासाठी खूप महत्त्वाचा आहे. आजच्या दिवशी आपण आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या सर्व शूरवीरांना आदराने आणि कृतज्ञतेने नमन करतो. त्यांच्या त्यागामुळेच आज आपण मोकळा श्वास घेत आहोत. हा दिवस आपल्या पूर्वजांनी पाहिलेल्या स्वप्नांना पुन्हा एकदा उजाळा देण्याचा दिवस आहे. देशासाठी लढताना अनेकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, सुभाषचंद्र बोस आणि अनेक ज्ञात अज्ञात स्वातंत्र्य सैनिकांनी केलेल्या संघर्षाचे हे फळ आहे. स्वातंत्र्यानंतर भारताने अनेक क्षेत्रात प्रगती केली आहे. आज भारत जागतिक स्तरावर एक मजबूत आणि सक्षम राष्ट्र आहे. परंतु आजही अनेक आव्हाने आपल्या समोर आहेत. आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की आपण आपल्या देशाच्या प्रगतीत योगदान देऊ. आपण एक सुशिक्षित, सुसंस्कृत, जबाबदार नागरिक बनूया. एकतेचा मंत्र हाच खरा स्वातंत्र्याचा अर्थ. एकतेचा मंत्र हाच खरा स्वातंत्र्याचा अर्थ. माणुसकीच्या नात्याने करूया देशाची सेवा. कोणताही धर्म नाही, नाही कोणताही पंथ. आपल्याला मिळालेले स्वातंत्र्य जपण्याचे आणि त्याचा योग्य वापर करण्याचे वचन आपण आज स्वतःला देऊया आणि समृद्ध, संपन्न, सुशिक्षित भारत घडवूया. शेवटी पुन्हा स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.